नितेश राणेंनी बत्ती शिराळा येथे मुस्लिम समाजाबद्दल बोलताना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल केलेलं वक्तव्य हे महाराजांची अवमान करणारं आहे. नितेश राणेंची बुद्धी ही दीड इंचाची आहे, अशी टीका काँग्रेसचे धनराज सातपुते यांनी केली आहे.
सात फूट होऊन काय उपटली आमच्या महाराजांची हे तरी सांगा. सात फूट होताना तुझा त्या अफजल.
एकोणीस सप्टेंबर रोजी शिराळा येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये आमदार नितेश राणे यांनी ज्या आवेशामध्ये एका विशिष्ट समुदायाला उद्देशून चुकीच्या पद्धतीचं संभाषण केलं, त्यामध्ये महाराजांचा औरंग महाराजांचा अफजल खानाबरोबर झालेला संघर्ष मांडत असताना अतिशय चुकीच्या पद्धतीने निंदनीय शब्द वापरून महाराजांच्या केसाला धक्का लावण्याची ताकद अफजल खानामध्ये नव्हती, अशा स्वरूपाचं मांडणी केली असती तर मी एक वेळ त्या माणसाला मान्य केलं असतं, त्याचं कौतुक केलं असतं. पण महाराजांची काय उपटली का अशा स्वरूपाची शब्दरचना ह्या ठिकाणी वापरून महाराजांचा अवमान करायचा उद्योग ह्या नितेश राणेने केलेला आहे. तो दीड फुट्या म्हणून जरी त्याला हिनवत असतील तरी त्याची बुद्धी दीड फुटाची पण नसावी असं मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि महाराष्ट्र शासनाला मी विनंती करतो की अशा पद्धतीनं समाजामध्ये उद्वेष निर्माण होईल, संघर्ष निर्माण होईल किंवा शांतता भंग होईल अशा पद्धतीचे वक्तव्य करणाऱ्या नितेश राणेवरती कारवाई व्हावी. ज्या नितेश राणेला लोक दीड फुट्या म्हणतात म्हणून राग येत असेल तर त्याच्याबद्दल एवढंच सांगायचं आहे, दीड फूट तर राहू दे बाजूला, ह्याची बुद्धी दीड इंचाची तर आहे की नाही अशा पद्धतीचा सवाल मला.
मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.